असं झालं की आज भुवळ आलेली आहे आणि धारातीर्थी पडलेले आहेत योद्धा. चार दिवसापासून योद्धा उपाशी आहेत आणि योद्धा डॉ डॉक्टरांवरच गुरकायला लागलेत की हो योद्धा जे योद्धे आहेत ना, तर त्यांचं जे आहे गौड बंगाल ते पकडल्या गेलंय. आणि म्हणजे काय, या गोदडीच्या खाली लपलंय काय, या ब्लँकेटच्या खाली दडलंय काय? आणि ते जे दडलेलं आहे, लपलेलं आहे ना, ते आज उघडकीस आलेलं आहे. ह्याच्या रक्तामध्ये शुगरचं प्रमाण जास्त झालेलं आहे, शुगर वाढलेली आहे त्याची. तर तो डॉक्टरांवर गुरकत होता की तुम्ही लोक मॅनेज झालेले आहात का, तुम्ही लोक फडणवीसचं ऐकून मला माझे खोटे रिपोर्ट काढताय का, मी जर चार दिवस झाले पाणी सुद्धा नाही, थेंब सुद्धा नाही माझ्या पोटामध्ये, तर शुगर कशी काय वाढली माझी? म्हणजे इतका याने आकांत तांडव केला. मला काय म्हणायचंय, त्यांना काय रिपोर्ट द्यायचे ते देऊ दे, तू शांत बस ना, बाकीचे लोक बोलतील, तू इमानदार आहे, प्रामाणिक आहे ना, बाकीचे लोक बोलतील ना तुझे सहकारी. तू का इतका बाबा हे करतोय? म्हणजेच काय, म्हणजेच काय की तू जे काय खाल्लं होतं ते आता तुला ओकावं लागणार आहे. मी वारंवार सांगते, मागच्याही वेळेला तेच झालं की याने खाऊन पिऊन उपोषण करतोय. बारसकर महाराजांनी तेच सांगितलं की हा खाऊन पिऊन उपोषण करतोय. त्याच बरोबर एक क्लिप सुद्धा त्याची व्हायरल झाली होती की त्याला काहीतरी देत होता एक मुलगा. जसं मला काय म्हणायचं, बडे साहेबांनी हाकेंचा ज्या वेळेला इंटरव्ह्यू घेतला त्यावेळेला बडेंनी त्यांना हा प्रश्न विचारला होता की वडापावचा काय गणित आहे, वडापावचा काय विषय होता. मग मला सांगा, बडे साहेबांनी का बरं याला विचारलं नाही त्यांच्या बड्या मुद्द्यांमध्ये जरांगेला की तुम्हाला काहीतरी देतो एक मुलगा, ते तो विषय काय आहे, तो व्हिडिओ फार तुम्ही पटकन घेता आणि असं ते ह्याच्या खाली टाकताय ब्लँकेटमध्ये आणि लगेच तोंडावर घेताय ते घेतल्याबरोबर. तर ह्याच्या मागचा गौड बंगाल काय आहे, हे काय होतं? म्हणजे काय, म्हणजे बडे साहेब आम्ही तुमच्याकडे जे बघतोय ना ते सर्वसामान्य जनता जी आहे ती असं बोलते की बडे साहेब म्हणजे सर्वसामान्यांच्या मनातले प्रश्न विचारतायत किंवा सर्वसामान्यांना प्रश्न पडलेले त्याचं उत्तर ते या लोकांकडनं घेतायत. सर्वसामान्यांच्या मनातल्या भावना बडे साहेब व्यक्त होत आहेत. मग बडे साहेब तुम्ही असं का बरं केलं, जरांगेला तुम्ही हा प्रश्न का नाही विचारला? ज्या वेळेला तुम्ही हाकेची मुलाखत घेतली ना त्यावेळेला हाकेला हा प्रश्न विचारला की वडापावचा काय गणित आहे, तर मग तुम्ही जरांगेला का नाही विचारलं की तुमची एक क्लिप व्हायरल होतीये, काहीतरी गठुडं तुमच्या हातामध्ये एक मुलगा देतोय आणि तुम्ही पटकन घेताय आणि ते ब्लँकेट खाली लगेच लगेच तोंडावर घेताय, इकडे एकीकडे हे चालू आहे, कीर्तन चालू आहे तुमचं, आत्ताच नाही म्हणते मी, हे मागच्या वेळची क्लिप, जसं बडे त्या हाकेंची मागची वडापावची त्यांनी ती व्हायरल केली होती पोस्ट, तशी म्हणजे खोटी, पण याची खोटी नव्हती. हाके काय माझ्या जवळचं नाही, पण जे खरं आहे ते खरंच आहे. मला सांगा तुम्ही, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतो, लिमिट असतं ना. हा, मग आता हे बघा, मी वारंवार सांगत असते, खरं ते खरं असतं, खरं ते कधीही लपून राहत नाही. खरं तुम्ही कितीही गाडण्याचा प्रयत्न केला तरी खरं वरच मान काढणार, कारण ते खरं असतं. खरं अंधारात मध्ये दडून राहत नाही, खोटं अंधारात मध्ये असतं, खोटं लपत असतं, कारण त्याला माहिती असतं मी जर आलो प्रकाशात तर माझा चेहरा उघडा पडेल, कारण मी खोटा आहे. परंतु खऱ्याला मात्र भीती नसती, तो अगदी उजळ माथ्याने फिरत असतो, मला काही भीती नाही. हा, एवढं मात्र खरं आहे की खऱ्याला थोडा वेळ लागतोय, कालावधी लागतोय. कशाला? की लोकांना पटवून द्यायला किंवा लोकांना पटायला. खोटं पटकन लोकांच्या मनामध्ये बसतं, कारण हे कलियुग आहे. मी हे वारंवार सांगत असते तुम्हाला. त्याच पद्धती पद्धतीमध्ये काय झालं, आलंय ना आता सगळं काही जागेवर. ज्या म्हणजे बघा तुम्ही, परमेश्वर आहे, देव आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे की मी कधीही खोटं बोलली नाही, मी कुणालाही विकल्या गेलेली नाही. मी जे बोलते ते अगदी एकण एक शब्द खरा बोलते. मी कधीही कुणासोबतही, मला कुणाच्या विरोधातही मला खोटं बोलण्याची गरज नाही, नाही करते मी. म्हणजेच काय झालं, आज सर्व महाराष्ट्राने बघितलंय उघड्या डोळ्याने, अखंड भारताने बघितलंय उघड्या डोळ्याने की काय प्रकार झालाय तो. आज याची शुगर, सरकारी डॉक्टर आहेत ते, ते खोटं बोलतील का? नाही बोलू शकत ते. सरकारी डॉक्टर आहेत, जे त्यांचा रिपोर्ट, ज्या रक्तामध्ये ज्या गोष्टी आल्यात, जे रिपोर्ट सांगतोय तेच ती लोक बोलतायत ना. हा, इथं भुजबळाचा उद्या उद्या करायचा नाही, त्या भुजबळाला कधी समर्थन नाही, एवढं लक्षात ठेवा. भुजबळच्या लोकांनी माझ्या इथं यायचं नाही, आताच सांगून ठेवते, त्याला कधीच माफी नाही. जो मराठ्यांच्या विरोधात त्याला कधी समर्थन नसणार आहे माझं, एवढं लक्षात ठेवा. भुजबळच्या समर्थकांना इथे यायचं नाही. हा, ओबीसी वाल्यांनी या, परंतु भुजबळचे समर्थक अजिबात चालणार नाही आम्हाला, मला नाही चालणार आहे अजिबात. हा, तर काय विषय की मी जे वारंवार सांगत होते ते खरं झालं. म्हणजे काय, डॉक्टर काय रक्त चेंज केलं का डॉक्टरांनी याचं, दुसऱ्याच्या रक्ताचे रिपोर्ट दिले तिथं? तू म्हणतोय सगळे कॅमेरे लावलेले, तर डॉक्टरही कॅमेऱ्यासमोरच तुझं चेकअप करतायत. जर तुझी कंडिशन जर नॉर्मल असेल, व्यवस्थित असेल तर डॉक्टर व्यवस्थितच सांगतील. जर काही गांभीर्यानं घेण्यासारखं नसेल तर डॉक्टर विनाकारणच म्हणजे महाराष्ट्र पेटून देण्यासाठी की नाही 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 जास्त गंभीर आहे, तुझं म्हणणं आहे तसं, तुझ्या शरद पवाराचं म्हणणं आहे तसं, तुझ्या महाविकास आघाडीचं म्हणणं आहे तसं, म्हणून डॉक्टर तसा रिपोर्ट देतील? नाही देणार. बरं, त्या डॉक्टरांना माहिती होतं की रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, ह्याची शुगरही काय दोन दिवसापूर्वी कमी होती म्हणे, आता वाढली अचानक, त्याचा बीपी पण बरोबर होता, कमी झाला होता, तर तो म्हणला कसं काय वाढला, म्हणजे त्याचं म्हणणं होतं की शुगर पण कमी कमी लेवल दाखवायची होती, बीपी पण कमी कमी झाला असं दाखवायचं. जर ते नॉर्मल आहे तर खोटं का बोलतील ती लोक? प्रत्येकाच ठिकाणी फडणवीस फडणवीस. त्या डॉक्टरला किती झापडलं या माणसाने, म्हणजे काय तो डॉक्टर डॉक्टर सुद्धा संविधानिक पदावरच आहे ना. सरकारी नोकरदार म्हणजे कोण? संविधानिक पदावर असलेला व्यक्ती. हा प्रत्येक संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींना शिव्या घालतोय. डॉक्टरला तू सुद्धा त्यांनी शिव्या दिल्यात, तुम्ही विकल्या गेलेत का, तुम्ही देवेंद्र फडणवीसची भाषा बोलतात का, तुम्ही याव करता का? अरे काय तुझं खोटं लपवण्यासाठी तू दुसऱ्यांवर जबरदस्ती का करतोस बाबा? त्या डॉक्टरला सुद्धा तिथून निघून जावं लागलं. त्याला काय उत्तर द्यावं मीडियाला तेच कळलं नाही, कारण त्याला माहिती होतं मी जर इथं खरं बोलायला जाईन तर ही सगळी सगळी पब्लिक मला मारेल, जी भाड्यानं तिथं बसवलेली आहे आणून, बरोबर ना? दुसरा मुद्दा आणखी मला सांगायचा आहे, मला तुम्ही सांगा, ठीक आहे, आता एक मी दुपारीच एक व्हिडिओ टाकलेला आहे की जर लोक शेता शेतांनी जात आहेत त्याला भेटायला, असं म्हणणं आहे, शेता शेतांनी जात आहेत लोक, असं ते सभेचे व्हिडिओ व्हायरल करतायत शेतातले आणि ते दाखवतात की मराठे शेता शेतांनी त्याला भेटायला गेले, जे तसं काहीच नाहीये. खोटे व्हिडिओ व्हायरल करतायत, करू देत, त्यांना समाधान भेटत असेल त्यामुळं की पब्लिकला दाखवायला की या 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 तुम्ही लोक कसे असतात ना, खरंच आपला समाज मेंढी समाज आहे असंच म्हणायला हरकत नाही. एक बोंगाळला का त्याच्याच मागं बोंगाळतात असं म्हणायला हरकत नाही. परंतु खरे मराठे आता जागी झालेले आहेत एवढंही तुम्हाला मी पुन्हा सांगते. ही हा जो अट्टाहास चाललेला आहे ना, हा महाविकास आघाडीचा I T सेलचा अट्टाहास चाललेला आहे. महा महाविकास आघाडीचा I T sale जे आहे ना, हे प्रसाराने प्रचार करतोय त्या गोष्टीचा. बघा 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 इतकी गर्दी, बघा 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 इतकी लोक, बघा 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 पलडे पलडे, बघा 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 उठले उठले, बघा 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 गेले गे, म्हणजे हे सगळं काय जे चाललंय ना, हे महाविकास आघाडीची लोक त्यांचा प्रचार आणि प्रसार चालू आहे, जोरात चालू आहे त्यांचा. आता विषय काय झाला माहिती का? एकंदरीत ज्या वेळेला सगळ्यांच्या, पुन्हा मी एकदा सांगते, मला सांगा, ज्या जर करोडो मराठी, यांचं म्हणणं आहे फक्त मराठीच नाही तर सगळीच लोक माझ्या बाजूने आहेत, सगळ्या समाजाची, मग जर इतकी करोडो लोक तुमच्या समाजाच्या बाजूने आहेत तर जरांगेचे दोन्हीही पिक्चर का फ्लॉप झाले ह्याचं उत्तर द्यावं मला.